पण नाही मुकरब छत्रपती आणि छत्रपती म्हण, आणि छत्रपती कधी मरत नसतो, तो अमर आहे. त्याला एक नाही हजारो लाखो गर्दनी आहे. तुझ्या तंबूचं सोने गज दोन कोसांवरून दिसतो, पण छत्रपतींच्या जीव चौपटला तुझा हजारो कोसांवरून दिसतो, चमकतो. सर्वसामान्यांच्या मनात दहशत नाही, विश्वास जागवतो. छत्रपतींना कोणी मारू शकत नाही, छत्रपतींचे कोणी हाल करू शकत नाही, कारण छत्रपती माणूस नाहीच, छत्रपती एक विचार आहे, विचार.
म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राला या चिमुकल्याने संदेश दिलेला आहे की हा एक विचार आहे, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा विचार आहे आणि हा विचार महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात हा ठामपणे रुजलाय आणि छत्रपती दिल्लीच्या तख्तासमोर झुकणार नाही. हा छत्रपती विचार जो आहे हा दिल्लीच्या तख्तासमोर झुकणार नाही, तो महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी कायम तळपत राहणार. Thank you. Jai Shivray.
Sir तर खूप मोठा फॅन आहे तुमचा.
Thank you sir. Thank you.
तुझं नाव सांग. नाही.
नाव सांग.
शाहू.
शाहू. हो हो.
sambhaji महाराजांच्या मुलाचं नाव शाहू आहे ना?
गेम नाही करायची.